श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर मित्रमैत्रिणींनो बघा, उद्या आहे संकष्टी चतुर्थी आणि ही संकष्टी चतुर्थी उद्या वर्षातील पहिलीच संकष्टी चतुर्थी असणार आहे. या दिवशी आपल्याला बाप्पांची मनोभावे सेवा पूजा करायची आहे, त्याचबरोबर काही अत्यंत प्रभावशाली उपाय देखील करायचे आहे. कारण संकष्टी चतुर्थीचा दिवस हिंदू धर्मामध्ये अत्यंत शुभ मानला जातो आणि गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी या दिवसाला खूप विशेष असं महत्त्व असतं. या दिवशी व्रत आणि पूजे पूजा ग- करणे गणपती बाप्पाला प्रसन्न करून आपल्या आयुष्यात सुख, शांती आणि समृद्धी, त्याचबरोबर धनधान्याचा धनधान्य आणण्याचा साधक प्रयत्न केला जात असतो. वर्षाच्या पहिल्या संकष्टी चतुर्थीला केलेली प्रार्थना अधिक प्रभावी मानली जाते. म्हणून तुम्ही गणपतीच्या कानात विश काही विशिष्ट मंत्र किंवा मागणी सांगितल्यानंतर ते तुमच्या मनशांतीची आणि भविष्यातील समृद्धीची दारे देखील उघडतात असा भाविकांचा विश्वास आहे. गणपती बाप्पांच्या कानात एक शब्द बोलण्याचा मंत्र किंवा विचार वर्षातील पहिली संकष्टी चतुर्थी ही संपूर्ण वर्षभरासाठी शुभ फल देऊ शकते. या गणपती बाप्पां या दिवशी गणपतीच्या कानात इतकी प्रार्थना सांगितली जाते की बाप्पा तुमच्या जीवनातील सर्व दुःख, समस्या, सर्व समस्यांचं समाधान करू शकतील आणि तुम्हाला सुख, शांती, पैसा आणि समृद्धी देतील. तुम्ही बोललेला एक शब्द हा तुमच्या भावनेचा, श्रद्धेचा आणि निष्ठेचं प्रतीक आहे. यासाठी तुम्हाला हे सुनिश्चित करायचं आहे, तुम्ही प्र प्रार्थना हृदयातून येत आहे का? ही मागणी म्हणजे केवळ स्वतःसाठी नसून समर्पणाची भावना देखील आहे का? तुम्ही गणपती बाप्पांच्या कानात एक शुभ संकल्प किंवा कृतज्ञतेच्या एका विशिष्ट गोष्टींचा उल्लेख करू शकता. तर बघा, आता आपल्याला गणपती बाप्पांच्या कानामध्ये उद्याच्या दिवशी का हा एक शब्द बोलायचा आहे, तर कोणता शब्द आपल्याला बोलायचा आहे आणि तो शब्द खूप प्रभावशाली शब्द आहे, मंत्र आहे, तर तो कशा पद्धतीने बोलायचा आहे का, तर कशा पद्धतीने आपल्याला बाप्पांची पूजा करायची आहे याबद्दलची सविस्तर माहिती मी तुमच्याबरोबर आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर तुम्ही गणपती बाप्पांच्या कानामध्ये एक संकल्प शुभ किंवा कृतज्ञतेच्या एका विशिष्ट गोष्टी म्हणजे आपल्याला आपली जी काय इच्छा असेल ती इच्छा घ्यायची आहे. सर्वात प्रथम आपल्याला उद्याच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून आपल्याला लाल रंगाचे कपडे प परिधान करण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्यानंतर आपलं घर अंगण स्वच्छ करून आपल्याला आपल्या देवघरामधील नित्य देवपूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. तर मग सर्वप्रथम बाप्पांना आपण एका तामणामध्ये ठेवायचं आहे. त्या सर्वात अगोदर स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर पंचामृताने किंवा कच्च्या दुधाने केला तरी देखील चालणार आहे. परत स्वच्छ पाण्याने बाप्पांना स्नान घालून मूर्ती स्वच्छ पुसून आपल्याला देवघरामध्ये चौरंगावरती ठेवायची आहे. त्यानंतर बाप्पांना तुमच्याकडे जे कुठलं अत्तर तेल असेल सुगंधी तर ते अत्तर लावून घ्यायचं आहे. नंतर बाप्पांना हळद कुंकू आपल्याला लावायचं आहे. त्यानंतर अष्टगंध लावायचा आहे. बाप्पाच पुरुष देवतामध्ये एक असे देवता आहे की त्यांना हळदी कुंकू अर्पण केलं जातं. तर आपल्याला हळदी कुंकू लावून झाल्यावरती आपल्याला अखंड अक्षदा अर्पण करायचे आहे. त्यानंतर एकवीस दुर्वांची जोडी आणि एक लाल रंगाचं जास्वंदाचं फूल बाप्पांना अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर मोदकांचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. मोदक तुम्हाला शक्य नसेल सकाळी करणं तर संध्याकाळी केले तरी देखील चालणार आहे. मोतीचूरचा लाडू किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य बाप्पांसाठी आपल्याला ठेवायचा आहे. त्याचबरोबर आता हे सर्व आपल्याला पूजा करून घ्यायची आहे पंचोपचार. त्यानंतर बाप्पांचा आपल्याला एक वेळा किंवा एकवीस वेळा किंवा अकरा वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. तुम्ही जेव्हा अभिषेक करता त्यावेळी गळती लावून तुम्ही अभिषेक करू शकता, गणपती अथर्व शीर्षमचा पाठ करू शकता. परंतु आता ज्यांना गणपती अथर्व शीर्षम येत नाही त्यांनी यूट्यूबला सर्च करा आणि घरामध्ये लावून द्या. त्यानंतर आपल्याला हे गणपती अथर्व शीर्षम पठण करून झाल्यावरती आपल्याला बाप्पांची मनोभावे आरती करायची आहे आणि अशा पंचोपचार पूजा झाल्यानंतर बाप्पांची आरती करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर तुम्ही गणपती बाप्पांच्या कानात एक शुभ संकल्प किंवा कृतज्ञतेचा एक विशेष गोष्टीचा उल्लेख करू शकता. तर आता बघा, सिद्धी याचा अर्थ तुमच्या रिद्धी सिद्धी आपण म्हणतो ना, तर बघा सिद्धीचा अर्थ असा होतो की सिद्धी याचा अर्थ तुमच्या सर्व कार्यां कार्यांमध्ये यश मिळो, त्याचबरोबर शांती, तर तुमचं घर, कुटुंब आणि मन शांत राहील. समृद्धी म्हणजेच आर्थिक स्थिरता आणि भरभराट होण्यासाठी सुख, घराच्या सर्व सदस्यांमध्ये समाधान आणि उत्साह राहील. त्याचबरोबर आता तुम्हाला कोणता मंत्र म्हणायचा आहे तर श्री गणेशाय नमः हा मंत्र तुम्हाला गणपती बाप्पांच्या कानामध्ये म्हणायचा आहे आणि दुसऱ्या कानामध्ये मंत्र म्हणायचा आहे तो म्हणजे ओम नमः शिवाय. कारण ओम नमः शिवाय म्हणायचं आहे. हा मंत्र भोले बाबांचा आहे आणि गणपती बाप्पा हे भोले बाबांचे पुत्र आहे. तर आता जास्त करून गणपती बाप्पा आपल्या पिता पित्याला जर मान दिला, आपण त्यांचं स्मरण केलं तर आपल्या मुलाला एक मोठेपणा वाटत असतो किंवा आपली आपल्या बाप्पांचा बाप्पांसाठी आपल्याला हा मंत्र गणपती बाप्पांच्या कानामध्ये म्हणायचा आहे. एका कानामध्ये ओम नमः शिवाय म्हणायचं आहे आणि एका कानामध्ये श्री गणेशाय नमः हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. आणि आपल्या का मनातील जी काय कठीणातील कठीण इच्छा असेल, आता आपल्या मुलांसाठी असेल किंवा आपल्या घरामध्ये जी काय अडीअडचणी असेल, तुमची जी कुठली समस्या असेल ती तुम्हाला ती इच्छा तुम्हाला बोलायची आहे आणि बाप्पांचा एकशे आठ वेळा ओम ग गणपताय नमः या मंत्राचा देखील जप करायचा आहे. शक्यतो हा मंत्र तुम्हाला मंदिरामध्ये जाऊनच म्हणायचा आहे गणपती बाप्पांच्या. पण त्या पण आपल्याला अगोदर आपल्या घरामध्ये आपल्या देवी देवतांची पूजा करणं गरजेचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा मंत्र जिथे कुठे जवळपास तुमच्या गणपती बाप्पांचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्हाला हा मंत्र गणपती बाप्पांच्या कानामध्ये बोलायचा आहे आणि बाप्पांना तुम्हाला अकरा, एकवीस किंवा पाच प्रदक्षिणा बाप्पांना घालायचे आहे. बाप्पांना मनोमन प्रार्थना करायची आहे, कारण हा ही चतुर्थी आपली वर्षातील पहिली चतुर्थी आहे आणि आपल्या कामातील सर्व अडीअडचणी अडथळे दूर व्हावे यासाठी बाप्पांकडे प्रार्थना करायची आहे आणि आपलं जीवन हे सुखमय आणि आनंदी हो यासाठी देखील आपल्याला प्रार्थना करायची आहे. कारण तुम्ही जेव्हा हा श्री गणेशाय नमः मंत्र म्हटला तर त्या मंत्रामध्ये या सगळ्या इच्छांचा समावेश होतो आणि पूजा विधी तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सुंदर विधीने पूजा करणं आवश्यक आहे. कारण स्नान आणि स्वच्छ कपडे आपल्याला परिधान करायचे आहे आणि बाप्पांची आपल्याला मनोभावे सेवा पूजा करायची आहे. तर तुम्ही आता हा मंत्र केव्हा बोलायचा आहे तर सकाळपासनं उद्या दिवसभरामध्ये अगदी संध्याकाळपर्यंत दिवसभरामध्ये केव्हाही बाप्पांच्या कानामध्ये बोलला तरी देखील चालणार आहे. आणि तिथं गेल्यावरतीही आता तुम्ही जेव्हा ब कुठे बाहेर जाणार आहात गणपती बाप्पांच्या मंदिरात तर आपण ज्या प्रकारे घरी पूजा केली त्याच प्रकारे आपल्याला बाप्पांची तिथे देखील पूजा करायची आहे आणि एक नारळ बाप्पांच्या चरणी आपल्याला अर्पण करायचं आहे आपली इच्छा बोलून आणि नंतर बाप्पांच्या कानामध्ये आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे किंवा ओम ग गणपतये नमः हा मंत्र म्हटला तरी देखील चालणार आहे. परंतु शक्यतो श्री गणेशाय नमः हाच मंत्र तुम्हाला गणपती बाप्पांच्या कानामध्ये बोलायचा आहे. तर गणपतीला आपल्या समस्या सांगा. पूजेनंतर गणपती बाप्पांच्या कानात आपली समस्या किंवा इच्छा सांगा. विश्वास ठेवा की त्या समाधानासाठी बाप्पा तुमच्यावरती नक्कीच कृपा करतील. यावेळी सुरक्षित राहून एक शब्द उदाहरणार्थ समृद्धी, सुख, समृद्धी, सिद्धी, शांती वापर वापरणे सल्ल्याचे आहे असं देखील सांगितलं सांगितलं जातं. तर आपल्याला अशा पद्धतीने साध्या आणि सोप्या पद्धतीने बाप्पांची मनोभावे सेवा पूजा करून आपल्याला प्रार्थना करायची आहे आणि आपल्या आयुष्यामध्ये जे काय संकटे अडीअडचणी आहे त्याबद्दल बाप्पांना प्रार्थना करून विनंती करायची आहे. तर अशा पद्धतीने सोप्या साध्या आणि हा उपाय आवर्जून करण्याचा प्रयत्न करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.